वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वरिष्ठांच्या आदेशाने बदली झालेला कर्मचारी अजूनही परळी कार्यालयातच ठाण मांडून बसले आहेत. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष राजेश सरवदे यांनी चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. मराठवाडा जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता, दक्षता पथक, परिमंडळीय कार्यालय, छत्रपती संभाजीनगर यांना दिलेल्या तक्रारीवरून परळी वैजनाथ येथील अधीक्षक अभियंता, बीड पाटबंधारे प्रकल्प मंडळ, परळी वैजनाथ येथे शासकीय सेवेत 2008पासून ते आजपर्यंत एकाच कार्यालयात कार्यरत असलेले HS Gaikwad प्रथम लिपिक यांना तात्काळ कार्यमुक्त करण्यात यावे असे लेखी आदेश देऊन देखील व संबंधित कर्मचारी यांच्या रिक्त होणाऱ्या पदी अधीक्षक अभियंता व प्रशासक, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण, बीड येथे कार्यरत असलेले श्री मुळे प्रथम लिपिक यांची परळी वैजनाथ मुख्यालयी संबंधित HS Gaikwad प्रथम लिपिक यांच्या जागी पर्यायी बदली झाली असताना देखील सदरील मंडळ कार्यालयाचे अधीक्षक अभियंता इम चिस्ती यांनी शासन निर्णय व वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली असल्याची तक्रार वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष राजेश सरवदे यांनी शासनासह वरिष्ठ प्रशासनाकडे केली आहे. त्यामुळे इम चिस्ती अधीक्षक अभियंता यांची चौकशी करून शासन निर्णयाचे व वरिष्ठ कार्यालयाचे आदेशाचे उल्लंघन केल्यामुळे कारवाई करण्याची मागणी उपसचिव, जलसंपदा विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे राजेश सरवदे यांनी केली आहे. परळी तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष राजेश सरवदे यांनी दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी अधीक्षक अभियंता, दक्षता पथक, परिमंडळ कार्यालय, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे असणारे बीड पाटबंधारे प्रकल्प मंडळ, परळी वैजनाथ या कार्यालयातील कार्यरत असलेले HS Gaikwad प्रथम लिपिक हे मागील 15 वर्षापासून एकाच कार्यालयात ठाण मांडून आहेत, तरी त्यांची बदली न झाल्याने बदली करण्यात यावी अशी तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनंतर दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर यांनी बीड पाटबंधारे प्रकल्प मंडळ, परळी वैजनाथ या कार्यालयाचे अधीक्षक अभियंता इम चिस्ती यांना पत्र पाठवून HS Gaikwad प्रथम लिपिक यांना कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले. परंतु वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाचे पालन करण्याऐवजी इम चिस्ती अधीक्षक अभियंता यांनी HS Gaikwad प्रथम लिपिक यांना वाचवण्यासाठी तक्रारदार राजेश सरवदे यांनाच 2 मे रोजी लेखी पत्र दिले व गायकवाड यांच्या जागी जोपर्यंत बदली झालेला दुसरा कर्मचारी येत नाही तोपर्यंत त्यांना कार्यमुक्त करता येणार नाही असे सांगितले आहे.
नियमाप्रमाणे एखाद्या कार्यालयातील कर्मचारी बदली होऊन गेला तर त्याचा कार्यभार नवीन कर्मचारी येईपर्यंत दुसऱ्याकडे देता येतो, परंतु अधीक्षक अभियंता हे तसे न करता नियमांचं उल्लंघन करीत असल्याचे श्री चिस्ती अधीक्षक अभियंता यांच्यावर माननीय मुख्यमंत्री व माननीय जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी कार्यवाही करावी अशी मागणी राजेश सरवदे यांनी दक्षता पथक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे केली आहे. RHTC news network, Parli.